संभाजी पाटलांना मंत्री करण्याचं आश्वासन म्हणजे बोलाचा भात आणि बोलाचीच कढी, राष्ट्रीय पातळीवरील नेत्यांचे आश्वासन हवे. निलंगा विधानसभा मतदारसंघातून चौथ्यांदा आमदार झालेले माजी मंत्री संभाजी पाटील निलंगेकर यांना मंत्रिमंडळ विस्तारात स्थान न दिल्यामुळे मतदारसंघातील कार्यकर्त्यांमध्ये प्रचंड नाराजी असून निवडणूक काळात राष्ट्रीय पातळीवरील नेत्यांनी मंत्री करतो म्हणून दिलेलं आश्वासन म्हणजे बोलाचाच भात आणि बोलाचीच कढी असं असतं, याची प्रचिती मतदारसंघातील नागरिकांना आली आहे. निवडणूक प्रचारात केंद्रीय मंत्री नितीन गडकरी, रामदास आठवले, भाजपचे राष्ट्रीय महामंत्री विनोद तावडे, प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांच्या जाहीर सभा झाल्या होत्या. त्यावेळी त्यांनी उपस्थित मतदारांना तुम्ही निवडून द्या, संभाजीरावांना मंत्री करतो असं आश्वासन मतदारसंघातील जनतेला दिलं होतं. परंतु त्यांचा कोणता नाईलाज झाला असावा असा सवाल भाजप कार्यकर्त्यांमधून केला जातोय. लातूर जिल्ह्यामध्ये भाजप महायुतीला भरघोस यश मिळूनही भाजपला मंत्रिपद न दिल्यामुळं संभाव्य स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीवर मोठा परिणाम होणार असून याबाबतचे नेतृत्व नेमकं कोणाकडे द्यायचं हे पक्षश्रेष्ठींसमोर आव्हान असणार आहे. निलंगा मतदारसंघ हा राजकीयदृष्ट्या संवेदनशील मतदारसंघ आहे. या मतदारसंघाला काँग्रेस कधी भाजपाकडून सतत राज्याच्या सत्तेमध्ये नेतृत्वाची संधी मिळाली आहे. काँग्रेसचे ज्येष्ठ नेते माजी मुख्यमंत्री कैलासवासी डॉक्टर शिवाजीराव पाटील निलंगेकर यांनी अनेक वर्षी या भागाचं नेतृत्व मंत्रिमंडळात केलंय. शिवाय त्यांनी विविध खात्यांचा पदभार सांभाळून या भागाचा मोठ्या प्रमाणात विकास केलाय. त्यानंतर संभाजीराव पाटील यांनीही नुकत्याच झालेल्या निवडणुकीत चौथ्यांदा विजय प्राप्त केलाय. राज्यांमध्ये भारतीय जनता पार्टी महायुतीला मोठ्या प्रमाणात यश मिळालंय. त्यामुळे काल झालेल्या मंत्रिमंडळ विस्तारात संभाजी पाटील निलंगेकर यांचं नाव निश्चित मानलं जात होतं. यापूर्वी राजकीय घडामोडीनंतर झालेल्या एकनाथ शिंदे सरकारच्या विस्तारामध्ये सुद्धा त्यांना संधी देण्यात आली नव्हती. उलट लातूर जिल्ह्याचा पालकमंत्री म्हणून गिरीश महाजन यांना संधी देण्यात आली. लातूर शहराची जागा वगळता एकूण 6 विधानसभा मतदारसंघापैकी 5 विधानसभा मतदारसंघात महायुतीला यश मिळालं. शिवाय मागील स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकीत महानगरपालिका, जिल्हा परिषद, पंचायत समिती यामध्ये सत्ता मिळवण्यात संभाजी पाटील यांचा मोठा वाटा होता. देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री असताना त्यांना थेट कॅबिनेट मंत्रिपद देण्यात आलं होतं. नव्यानं होणाऱ्या विस्तारात संभाजी पाटील यांनी निलंगेकर यांची वर्णी लागणार म्हणून शेकडो कार्यकर्ते नागपूर इथं आपले नाव पक्के आहे म्हणून उपस्थित होते. परंतु मंत्रिमंडळात संधी मिळाली नसल्यामुळे मतदारसंघातील कार्यकर्त्यांमध्ये प्रचंड नाराजी पसरली आहे. लातूर जिल्ह्यात भाजप मोठा पक्ष असताना या पक्षाला संधी न मिळाल्यामुळे जिल्ह्यातील कार्यकर्त्यांची भविष्यात मोठी गोची होणार आहे. भाजपा पक्षश्रेष्ठी हा प्रश्न कसा हाताळणार याकडे नेत्यांनी लक्ष लागलंय. शिवाय राष्ट्रीय नेते, राज्य पातळीवरील नेत्यांनी निवडणुकीदरम्यान मंत्री करतो म्हणून दिलेलं आश्वासन हवेतच विरले असून अशी आश्वासन केवळ निवडणुकीत निवडून येण्यापुरती दिली जातात, त्यानंतर फारसे गांभीर्यानं घेतलं जात नाही याची प्रचिती मतदारसंघातील जनतेला या निमित्तानं आली आहे. दिलेलं आश्वासन म्हणजे बोलाचीच भात आणि बोलाचीच कढी हे यावरून स्पष्ट झालंय.
की लातूर ते शिरूर अनंतपाळ निलंगा गुलबर्गा अशी रेल्वे चालू झाली पाहिजे, झाली पाहिजे ना? ती तुम्ही मला करायला सांगताय ना? मी 100% ती करेन, पण मी ती करणार म्हणून तुम्ही मला काय देणार? संभाजी पाटील भैयाला 1 लाखाच्या वर मताधिक्य देणार का? पक्क देणार का? हात वर करून सांगा देताय. तुम्ही 1 लाखाच्या वर मताधिक्य दिलं तर रेल्वेच्या बरोबर संभाजी भैया संजयच्या बरोबर दिसतील याची जबाबदारी मी घेतो.
या मतदारसंघातून आपल्या युतीचे उमेदवार दमदार, तरुण, उत्साही, कार्यसम्राट अशा प्रकारे सगळ्या प्रकारची शक्ती असणारा एक अतिशय प्रभावी आमदार म्हणून ज्यांनी आजपर्यंत काम केलं त्या संभाजीरावांना मला विश्वास आहे की भारतीय जनता पार्टी, शिवसेना आणि राष्ट्रवादी काँग्रेस महायुतीचं सरकार येईल आणि त्या सरकारमध्ये केवळ आमदार म्हणून नाही तर पुढे मंत्री म्हणून देखील काम करण्याची संधी संभाजीरावांना निश्चितपणे मिळेल.
संभाजी भैया.
मला या ठिकाणी एवढंच सांगायचं आहे, तुमच्या सर्वांचा आशीर्वाद संभाजीच्या मागे उभा आहे. माननीय देवेंद्रजी पाठीशी उभे आहेत, मोदीजी संभाजीच्या मागे पाठीशी उभे आहेत. मी तुम्हाला दाव्याने सांगतो गोविंदांना, तुम्ही मला या ठिकाणी सांगितलं की संभाजी पाटील सरकार आल्यावर मंत्री झाले पाहिजे. भाई सनगरजी, आपने भी बोला, मी तुमचा वकिली इमानदारीनं देवेंद्रजीकडे आणि नेतृत्वाकडे केल्याशिवाय राहणार नाही, तुमची नेतृत्वाकडे केल्याशिवाय नाही.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.